तलवार बाळगणारा तरुण यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. दराटी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अमडापूर येथील शेख समीर शेख कलीम या आरोपीच्या घरातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एक लोखंडी तलवार जप्त करून आर्म ॲक्टनुसार कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीवरून दराटी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अमडापूर येथील शेख समीर शेख कलीम याच्याकडे घरामध्ये तलवार असून तो शांतता सुव्यवस्था भंग करण्याच्या उद्देशाने तलवार बाळगून असल्याच्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून दोन पंचांसह घराची झडती घेतली असता एक लोखंडी तलवार मिळून आल्याने ही तलवार जप्त करून दराटी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.